अनेक ठिकाणी आपण एक वाक्य कायम ऐकतो, पैसा हे सर्वस्व नाही. परंतु सत्य हेच आहे की पैशाशिवाय आपण काहीच करू शकत नाही. कटू आहे पण सत्य आहे. आपली सगळ्यांची काही ना काही स्वप्न असतात, म्हणजे पै पै जमा करून आपण स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करतो. लवकरात लवकर पैसे दुप्पट कसे होतील यासाठी प्रयत्न करतो. पण म्हणतात ना, अतिघाई संकटात नेई. घाईघाईत शॉर्टकटचा मार्ग अवलंबला तर ठेच लागतेच. चुकीच्या गोष्टींवर, व्यक्तींवर विश्वास ठेवला, प्रलोभनाला बळी पडलो की काय होतं याचं उदाहरण म्हणजे सव्वा लाख मुंबईकर. हो, सव्वा लाख मुंबईकर. torres कंपनीत पैसे गुंतवल्यामुळे मुंबईकरांची कोट्यावधींची फसवणूक झाली आहे. आता आपलं पाकिट गेलं किंवा पाचशे रुपये चोरीला गेले, हरवले, कुठेतरी पडले तरी आपण हळहळतो. पण इथे तर अनेकांनी लाखो रुपये गुंतवले. torres कंपनीचा मालक गुंतवणूकदारांचे सगळे पैसे घेऊन पसार झालाय. दादरच्या या कंपनीच्या कार्यालयाबाहेर गुंतवणूकदारांनी गर्दी केल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीला आला. आपण कष्टाने जमवलेला पैसा फसवून कोणीतरी घेऊन पसार झाल्यानंतर काय अवस्था होते हे तिथल्या गर्दीवरून लक्षात येतंय. साधारण एक तीन चार वर्षांपूर्वी एका मैत्रिणीने फोन केला. काय करते, इकडच्या तिकडच्या सगळ्या गप्पा मारल्या आणि विचारलं, अगं मी ना एका ठिकाणी पैसे गुंतवलेत, डबल मिळतात, तू पण गुंतव. कदाचित त्यातून तिला कमिशन वगैरे मिळणार असेल, कारण बऱ्याचदा अशा स्कीम्स असतात. पण अनेकदा फसवणुकीचे प्रकार होतात हे कानावर आलं होतं किंवा वाचलं होतं. त्यामुळे ही रिस्कच मी घेतली नाही आणि नाही म्हटलं. पैसे गुंतवताना आपली बँक किंवा व्यवस्थित माहिती असेल अशी कंपनी जर असेल तरच त्याचा फायदा होतो किंवा तरच ती रिस्क आपण घ्यायला पाहिजे. आता torres कंपनीच्या जाळ्यात लोक कसे अडकलेत ते पाहूया. दादरच्या पॉश एरियात ऑफिस आहे, हिऱ्यांचा लखलखाट आणि घसघशीत रिटर्न्सचं आमिष या जाळ्यात लाखो मुंबईकर अडकले. मुंबईत गुंतवणुकीवर घसघशीत रिटर्न्स देणाऱ्या torres कंपनीच्या बिझनेस मॉडेलची मध्यंतरी खूप चर्चा होत होती. torres ही विदेशी कंपनी आणि ही कंपनी सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्यांची विक्री करते. मात्र हे दागिने बनावट.
हाथ में आपको डायमंड दिया हुआ असली है क्या है?
नहीं, ये भी कांच है, पूरा पत्थर है. कोई मतलब कहीं दस रुपया मार्केट में वैल्यू नहीं है इसका.
ये डायमंड देके आपको क्या बताया गया था?
ये डायमंड देकर के ये बताया गया था कि ये जैसे बिटकॉइन निकला है वैसे ये भी है, इसका आज नहीं कल को आपको वैल्यू मिलेगा। वो सोच कर के हमने लिए। तो हम डायरेक्ट अगर पैसा इसमें इन्वेस्ट करते तो पैसा इसमें इन्वेस्ट नहीं कर सकते, इसमें आपको ये डायमंड लेना ही है, तभी आपका पैसा इसमें इन्वेस्ट होएगा, क्योंकि वो कानूनी तौर पे क्या दिखाएगा कि मैंने क्या पैसा दिया वैसा। और सोना जो दे रहा है वो आधा तोला सोना दे रहा है, लेकिन वो आधे तोले सोने में जो डायमंड लगा रहेगा वो तेईस लाख रुपए का रहेगा। तो वो तेईस लाख रुपए का खाली एक नेकलेस था,
गेल्या वर्षी या कंपनीने मुंबईतल्या दादर परिसरात पहिलं ऑफिस सुरू केलं. यानंतर मुंबईत torres कंपनीच्या कार्यालयांची चेनच तयार झाली. या कंपनीत गुंतवलेल्या रकमेवर सहा टक्क्यांपासून अकरा टक्क्यांपर्यंत व्याज दिलं जात होतं. फक्त सहा ते सात दिवसांमध्ये गुंतवणुकीवर झटपट परतावा मिळेल असं आमिष दाखवत अनेक लोकांकडून पैसे गुंतवण्यास सांगण्यात आले. भरलेल्या रकमेच्या सिक्युरिटीसाठी torres कंपनीने हिरा सुद्धा दिला. मात्र तो हिरा खोटा असून त्याची बाजारभाव किंमत फक्त पाचशे रुपये निघाली. torres कंपनीत गुंतवणूक करणाऱ्यांना अवघ्या चार हजार रुपयांपासून गुंतवणूक करता येत होती. ही कंपनी रविवारी पैसे गुंतवल्यास सोमवार ते शुक्रवार दरम्यान त्याचा परतावा द्यायची. सहा लाखांपर्यंतच्या गुंतवणुकीवर ही कंपनी सहा टक्के व्याज देत होती, तर सहा लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना अकरा टक्के व्याज मिळत होतं. आता सुरुवातीच्या काळात torres कंपनीने उच्चभ्रू इमारतीत घरं, गाड्या आणि दागिने असा आकर्षक परतावा दिला. त्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास बसला. यानंतर अनेकांनी डोळे झाकून लाखो रुपये torres कंपनीत गुंतवले. मात्र torres कंपनीने काही दिवसातच आपला गाशा गुंडाळला.
दो हजार आठ सौ बाईस रुपया आता था पर वीकली, और महीने का बोला गया कि ग्यारह परसेंटेज वो लोग दे रहे थे, एक लाख रुपए पे ग्यारह हजार रुपया पर वीक दे रहे थे और चौवालीस हजार रुपया महीना, वैसा बोल करके ये पत्थर दिया गया है और इसका ये स्कैनर दिया है। और ये बिल मेरी बनी है दो हफ्ता पहले, जिसका मैंने दो लाख चार हजार एक सौ चौपन रुपए का बिल बनाया हूँ और मेरे को एक वीक भी पैसा नहीं आया है और ये अभी पहले वीक में ही चले गया है।
गेल्या दोन आठवड्यांपासून अनेक गुंतवणूकदारांना परतावाच मिळालेला नव्हता. अनेकांनी torres कंपनीत लाखो रुपये गुंतवले होते. मात्र आता या सगळ्यांवर पश्चाताप करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे mumbai, नवी mumbai, भाईंदर यासह ठिकठिकाणी असलेल्या torres कंपनीच्या ऑफिस बाहेर लोकांनी मोठी गर्दी केली आहे. अनेक गुंतवणूकदारांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी पोलिसांमध्ये सुद्धा तक्रार केली, पण तोपर्यंत उशीर झाला. फसवणुकीचं बिंग फुटताच पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या संचालकांसह जनरल मॅनेजर आणि स्टोअर मॅनेजरला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पण कंपनीचा संस्थापक जॉन कार्टर आणि व्हिक्टोरिया कोवालेंको हे दोघं युक्रेनला पळून गेल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय.
मुंबईचा रहिवासी असलेला सर्वेश अशोक सुर्वे हा आधार कार्ड ऑपरेटर म्हणून काम करत होता. आता त्याला कंपनीचा संचालक बनवण्यासाठी त्याचं नाव, आधार कार्ड आणि डिजिटल सहीचा वापर केला आणि त्याला दरमहा ही कंपनी बावीस हजार रुपये पगार देत होती. त्याच्या चौकशीतूनच हे सगळं समोर आलं. आता या सगळ्या गोंधळात दादरच्या एका भाजी विक्रेत्याची सुद्धा जोरदार चर्चा आहे. खरं म्हणजे त्यानेच केलेल्या तक्रारीमुळे हा सगळा प्रकार जो होता तो उघडकीस आला.
सर, ये torres फरवरी में ओपन हुआ था, पर हमारा वहाँ सामने ही भाजी का दुकान है, पर हमने कभी वहाँ पे गया नहीं। आ, मार्च और अप्रैल में देख रहा था, वहाँ पे पब्लिक आ रही थी, जा रही थी, लेकिन हमने देखा नहीं। पर किसी ने मुझे वहाँ पे जाके आया, मैडम थी, उन्होंने बोला कि ये यहाँ पे स्टोन बेचते हैं और इसके अगेंस्ट आपको पैसे भी रिटर्न आता है वीकली वीकली। उस चक्कर में मैंने भी गया, उन्होंने एक लाख रुपया कुछ डाला था, तो उनका पैसा आ रहा था। उन्होंने दिखाया मुझे कि हमारा देखो पैसा आ रहा है। उनका देखा मैंने छः सात बार उनके अकाउंट में आया, तो मैंने भी वो भरोसा करके उधर जाके छः लाख सत्तर हज़ार रुपया डाला। उस टाइम पे डाल दिया तो कुछ दो तीन महीने पेमेंट आ रहे थे अच्छे, एक डेढ़ महीने पेमेंट। फिर उसके बाद कंपनी ने बढ़ाया, फिर उसके बाद मैंने मेरी वाइफ का किया, फिर मेरे घर वालों का किया, तो मतलब बहुत जगह से किया। फिर मैंने बहुत सारे लोन्स उठाए, बहुत सारे लोगों से पैसे लिया, उधर उधर से उठाया, पब्लिक से भी, किधर कोई इन्वेस्टर से, किसी से इंटरेस्ट से, मतलब बहुत सारी चीज़ों से करके तो हमने वहाँ पे मतलब थोड़े थोड़े करके घर के भी लोन रखे, उसके घर के ऊपर भी हमने दो तीन करोड़ का लोन कराया। फिर ये सब करके हमने उनसे मतलब टोटल अभी हमने आउटस्टैंडिंग जो एफ I R में लिखा है ऑनलाइन परचेस, कैश तो हमने नहीं दिखाया क्योंकि कैश हमने दिया था, हमको पता भी नहीं कितने कितने बिल पे दिया है, पर जितने ऑनलाइन ट्रांजेक्शन उनको किए थे कुछ four twenty four C R twenty seven thousand का समथिंग उन्होंने हमने एफ I R में डाला है।
एकतीस वर्षीय प्रदीप कुमार वैश्य एक भाजी विक्रेता आणि ही जी कंपनी होती दादरला त्याच्या समोरच तो भाजी विकायचा. या कंपनीत या भाजी विक्रेत्याने तब्बल चार कोटी रुपये गुंतवले. आता त्याच्या गुंतवणुकीचा आकडा पाहून आपणच नाही तर दादरच्या भाजी मार्केटच्या सुद्धा भुवया उंचावल्या आहेत. दादरच्या torres शोरूम समोरच त्याचं दुकान. तो सतत या दुकानात गर्दी बघायचा, त्यामुळे त्याला असं वाटलं की नेमकं काय आहे आणि मग त्याने चौकशी केली. तेव्हा त्याला कळलं की इथे जर पैसे गुंतवले तर आपल्याला डबल पैसे मिळतात. आता डबल पैसे कोणाला नको असतात, त्यामुळे त्याने त्याच्याकडचे सगळे पैसे घर गहाण ठेवून मित्रांकडून, नातेवाईकांकडून जमा केले आणि ती रक्कम त्याने तिथे ठेवली. आता असे एक नाही तर असे अनेक मध्यमवर्गीय मुंबईकर आहेत की त्यांनी आपल्या आयुष्यभराची कमाई या कंपनीत गुंतवली. आता हे आरोपी पकडले जाणार का? गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे मिळणार का? हे सगळे प्रश्न अनुत्तरितच आहेत. खरं म्हणजे पैसे कमवायला, जमवायला खूप कष्ट लागतात, पण पैसे गमवायला एक क्षणही पुरेसा असतो. त्यामुळे वरवरचा झगमगाट बघून कोणावरही विश्वास ठेवू नका आणि आपल्या आयुष्यभराची पुंजी गमावू नका, हेच या लाखो मुंबईकरांच्या एका उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल.
torres कंपनीसारखे छोटे मोठे असे अनेक गुंतवणूकदार आहेत किंवा अशा अनेक कंपन्या आहेत की त्या लोकांना गंडा घालत असतात, त्यांना आमिष दाखवत असतात, त्यांना वेगवेगळी प्रलोभनं दाखवत असतात आणि आपण त्यात फसतो. आपल्या नकळत आपण कोणावरही विश्वास ठेवतो आणि आपले पैसे जे आहेत ते आपण त्याच्या ताब्यात देतो आणि तिथेच आपली मोठी चूक होते. torres company हे तर एक मोठं जाळं आहे, पण अशा सगळ्या प्रलोभनांपासून दूर राहणं ही आपली जबाबदारी आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. नमस्कार.